विधानसभा अध्यक्षांचा मोठा निर्णय, आमदार मंत्र्यांना मोठी तंबी, नेमकं काय म्हणाले? विधानसभा अध्यक्षांनी काल झालेल्या हाणामारीच्या घटनेनंतर मोठा निर्णय घेतला. यापुढे विधानभवन परिसरात अधिवेशन चालू असताना केवळ आमदार, त्यांचे स्वीय सहाय्यक आणि अधिकाऱ्यांना प्रवेश दिला जाणार आहे. काल झालेल्या हाणामारीच्या घटनेनंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कठोर भूमिका घेत हा निर्णय आज जाहीर केला. विधानसभा अध्यक्षांच्या आदेशानुसार आता आमदारांच्या खाजगी कर्मचाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना अधिवेशन सुरू असताना विधिमंडळ परिसरात प्रवेश दिला जाणार नाही. इतकंच नाही तर अधिवेशन काळात विधिमंडळातील सभागृहांमध्ये मंत्र्यांना बैठका न घेण्याचे निर्देश अध्यक्षांनी दिले. मंत्र्यांनी त्यांच्या मंत्रालयातील दालनात या बैठका घ्याव्यात असं देखील अध्यक्षांनी सांगितलं. लोकसभेच्या धर्तीवर नीतिमूल्य समिती गठीत करणार. आमदारांच्या नैतिक आचरणाचं उच्च मापदंड राखण्यासाठी लोकसभेच्या धर्तीवर नीतिमूल्य समिती गठीत करण्याचा विचार असल्याचं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. त्यासाठी विधान परिषदेच्या सभापतींशी विचारविनिमय करून तसेच गटनेत्यांशी चर्चा करून या विषयाचा निर्णय पुढील आठवड्यात घेण्यात येणार असल्याचं राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. मंत्र्यांनाही बैठक घेण्यास बंदी. यावेळी राहुल नार्वेकर यांनी सांगितलं की बऱ्याच वेळा मंत्र्यांच्या वतीनं देखील विधिमंडळाच्या सभागृहांमध्ये बैठका आयोजित करण्यासाठी अभ्यागतांना प्रवेश देण्याची विनंती करण्यात येते. मात्र आता त्यांना त्यांच्या बैठका या मंत्रालयातील त्यांच्या दालनात घ्याव्या लागतील. अत्यंत महत्त्वाच्या परिस्थितीत माननीय अध्यक्ष आणि सभापती यांचा समावेश असलेल्या मंडळाची मान्यता घेतल्याशिवाय मंत्र्यांना देखील विधानमंडळात बैठक घेण्याचे आणि अभ्यागतांना प्रवेश देण्याची परवानगी देण्यात येणार नाही असं देखील नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. अभ्यागतांच्या वर्तणुकीची जबाबदारी देखील त्या आमदारांच्या विषयी बोलताना विधानसभा अध्यक्ष म्हणाले की सर्वांचं उत्तरदायित्व हे संविधानाशी आहे. संविधानानुसार आपलं विधानमंडळ आणि इतर सर्व संस्था आहे. विधिमंडळाचे सदस्य म्हणून शपथ घेताना आपण संविधानाबद्दल खरी श्रद्धा, निष्ठा बाळगण्याची व कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडण्याची शपथ घेतली. त्याचं काटेकोरपणे पालन करणं अपेक्षित आहे. त्या दृष्टिकोनातून विधिमंडळ परिसरात अधिवेशन काळात कालावधीत यापुढे केवळ सन्माननीय सदस्य, त्यांचे अधिकृत स्वीय सहाय्यक आणि शासकीय अधिकारी यांनाच केवळ प्रवेश देण्यात येईल. इतर अभ्यागतांना प्रवेश देण्यात येणार नाही. तसेच आमदारांसोबत येणाऱ्या अभ्यागतांच्या वर्तणुकीची जबाबदारी देखील त्या आमदारांवर निश्चित करण्यात येणं आवश्यक असल्याचं अध्यक्षांनी म्हटलंय.